नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आलो आहोत आम्ही आमचा गट, बचत गट, हां एकता बचत गट. तर आम्ही सगळेजण आलेलो आहोत आज केळवा बीचला आणि हे आमची चिल्लर पार्टीसुद्धा आहे. अजून एक दोन मेंबर आमचे यायचे बाकी आहेत, त्यांचा वेट करतो आता आतमध्ये जाऊन.
शिव शिव
आणि आता शोधतोय जागा बसायला, बघूया कुठे जागा मिळते.
बीचचाच रूट आहे ना, बीचला जायचं आहे मला आता.
हां, बीचच रूट आहे. ओके, मस्त सावली आहे इथे छानपैकी.
चल.
वाजलेत 12:45 आणि एवढ्या उन्हामध्ये बीचवर जाणार नाही, तर थोडा टाईम आम्ही रिलॅक्स इथे झाडांमध्ये बसणार आहोत. बघतो,
अपूर्वा, आम्हाला दाखवा कुठे आहे तुम्ही?
बसा, किती जेवढे मावणार तेवढं बसा, झोपू नका, बसूनच घ्या. ए मुलांनी खेळा, बसू नका, जा तिथे कन्स्ट्रक्शन कर. हो, मुलं चाललेत बीचवर, बसले तिथे रिलॅक्स व्हायला, कामं करून थकलेलो. वाटप चालू आहे.
घे ना रे,
काय हे
हे सरप्राईज आहे.
सरप्राईज चालू आहे, पार्टी, रसना पार्टी.
चलो बच्चा पार्टी.
ए बच्चो पार्टी, चलो रसना पीने, ज्यूस रुईश, चला.
14 जण आहेत, 14 मेंबर आणि ह्याला छोटाला पकडून 15. चला रिकामा ग्लास.
छोटू तू पिणार नाही? नाही नाही.
आणि परत कोणालाच मिळणार नाही. परत मागायचं पण.
हा, एक एकच ग्लास घ्यायचं.
खाली बसून प्यायचं, खाली बसून प्यायचं, काही सर्वेश इकडनं ये.
सावकाश. थांब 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 बेटा,
ड्रेस पण खराब होत नाही मग. इकडनं घे, इकडनं घे.
सावकाश.
इथे घे ना.
मला लवकर.
नको, घे ना बाबू. ताई घ्या तुम्हाला. सर्दी झाली. पूनम ताई. नॉर्मल आहे हे, जास्त थंड नाही. थंड नाही,
थंड नाही ना? ते बघ, त्याला बघ, हवाय तो बघ,
जास्त थंड नाही, एकदम नॉर्मल आहे. एक ग्लास आणि तुम्हाला एक नाही, मला नको.
नॉर्मल आहे.
तो बघतोय.
दाखव कुठं काय लागलंय. ए, हिला काय देऊ तुला?
नाश्ता टाइम काय चालू आहे? ए काय करताय तुम्ही? काय करताय?
किल्ला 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 नाही का?
किल्ला
किल्ला पण नाही.
हां.
आजूबाजूला असे येतात ना कुत्रे.
रुईस, हँडवॉश करून करा, स्टार्ट करा.
बसा ए, चालेल, याला काय झालं?
लिंबू नाही दिले का त्याने? त्याला भूक खात नाही ना असं म्हटलं ना त्या.
एक ह्याच्यात प्लेट द्या. घे ना त्यातलं घे सर्वेश.
चला.
ए कसं खा ना, खा तू. मागे हो.
तासाच्या
नीरव, मागे हो तू पण.
मम्माच्या दे ना, मम्माच्या दे.
आणि बऱ्याच तासाच्या वेटिंग नंतर आमचं जेवण येणार आहे.
शिव, तू माझ्याकडे जाशील ना? आपण दोघे
आता वाजलेत किती? जवळजवळ 2:45.
नीरव ये इकडे.
इथे तू अपूर्व इकडे, नीरव इकडे, असं आहे. ये ये इकडे अपूर्व.
चला लवकर.
ए चला, आपल्या मम्मा मम्मा जवळ जा.
शोधून बसा.
हा, मम्माकडे बसायचं.
ए रुईश, इथे बस.
काय गं बाई, यांना कुठे जागा
पप्पांसोबत बसायचं तुला.
चलो, स्पेशल डिश आली आहे आपली. काय डिश आहे माहीत नाही. स्पेशल डिश, हा स्पेशल डिश.
पेपर टाका ना.
काय स्पेशल डिश? भाकरी, फिश फ्राय. हां, फिश फ्राय खाणार तू?
हा मम्मी, माय मांजर बघ. कटिंग कटिंग कटिंग.
घ्या. आपलं पण येणार आहे.
आधीला संपेल तेवढाच घ्या हा. थांबा थांबा, ती भाकरी नका ना माझ्याकडे देते. नको तिला.
आई, मला सगळं नको,
काय करायचंय? जायचंय कुठे?
काय?
मला असे असे पाहिजे.
हा, मग तसंच तसंच देणार आहे. अंतर सगळ्यांना त्या शेपचं.
हे पण करू.
हो हो.
मी दुसरा.
नीरवचे दात आधी म्हणजे तो दूध दात पडले तसे पडतात तसे नाही पडलेले, त्याचे लागून पडले ते.
हे पापलेटची होत नाहीये. लागून म्हणजे?
पावडरचा डब्बा ना असा हाताने असा नाही घ्यायचा, तो असा <laughs> डायरेक्ट मशीनवर आपटली.
अच्छा.
हां. आणि आता बराच वेळ वाट बघितल्यानंतर फायनली आमचं जेवण आलेलं आहे. जेवणामध्ये आहे कोळंबीचा रस्सा, मच्छीचा रस्सा, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, बोंबील फ्राय आणि भाकरी आणि भात आहे. आणि मस्त असं जेवणावर ताव मारतो आणि वातावरण तर एवढं सुंदर आहे इथलं बीचवरचं, मस्तच. आणि आता आम्ही जेवण करून घेतो. चेंज केलं आहे आणि आता चाललो आहेत आम्ही सगळेजण मस्त बीचवर एन्जॉय करायला. 4:15 आणि आता आम्ही चाललो आहेत बीचवर रेडी होऊन. जेवण करता करता आम्हाला खूप उशीर गेला. विचार चालू आहे त्यांचा, चपला नक्की कुठे ठेवायच्या. हा चला चला, चपला घेतलेल्या आहेत आणि मंडळी चालले आहेत. ते आपलं कन्स्ट्रक्शन बघा पहिले.
हे बघा फोटो चपला घेऊन. अजून आठवण नाही आली, आठवण आली तर तुम्हाला आणायला जायला लागलो सामान, आधीच सांगते. सनसेट झालाय, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही निघालोत केळवा बीचवरनं, केळवा बीचला बाय बाय करून. आणि मस्त सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे. वाटतंय. आणि इथे फोटो सेक्शन चालू आहे, अजून चालू आहे. फोटो काढायचा आहे का? ती मागणं काढते ना.
शिवणार वीस का माती. बघितलं त्यांना दोघांना तर जा परत पाण्यात घेऊन.
गोळा खायला मस्त असा किती वर्षांनी गोळा खातोय. 25 आम्ही शाळेत असताना 10,000 रुपयाला गोळा असायचा, जेवढा पाहिजे तेवढा रस टाकून खा. मस्त गोळा घेतलाय. आणि अशी ऐन टायमावर ठरवलेली ही आमची ट्रिप एकदम सक्सेसफुल झालेली आहे. फायनली आमचा एकता बचत गट हा केळवा बीचवर गेलेला आणि आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली आणि आमच्यापेक्षासुद्धा जास्त आमच्या मुलांनी मजा केली. तर I hope तुम्हाला हा आजचा केळवा बीचवरचा व्हिडिओ खूप खूप आवडला असेल. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.